नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिसच्या दहा महत्त्वपूर्ण बचत योजनांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या दहा योजनांपैकी एक योजना लवकरच बंद केली जाऊ शकते, तर त्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. चला तर व्हिडिओ लगेच आता सुरू करूयात आणि एक एक योजनेबद्दल माहिती थोडक्यात समजून घेऊयात. पोस्ट ऑफिसची सगळ्यात पहिली बचत योजना म्हणजेच पोस्ट ऑफिसचं बचत खातं. पोस्ट ऑफिसचं बचत खातं हे भारतातील नागरिकांसाठी बचत खातं आहे. कमीत कमी पाच रुपये जमा करून आपल्याला पोस्ट ऑफिसचं बचत खातं उघडता येतं. पोस्ट ऑफिसच्या बचत खात्यावरती चार टक्के प्रतिवर्ष व्याजदर मिळतं. तसंच सर्व बँकिंग सुविधांचा आपल्याला या खात्यामधून लाभ घेता येतो. जसं चेकबुक असेल, A T M card, internet banking, mobile banking, त्यासोबत आधार सीडिंगचा सुद्धा आपल्याला लाभ घेता येतो. तसंच गव्हर्नमेंट योजनांचा सुद्धा आपल्याला या खात्यामधून लाभ घेता येतो. पोस्ट ऑफिसची दुसरी महत्त्वाची बचत योजना म्हणजे national saving recurring deposit account, ज्याला आपण आर डी अकाउंट म्हणतो. तर आर डी अकाउंट सुद्धा आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये उघडता येतं. आर डी अकाउंटमध्ये काय असतं की आपण ठरवलेली जी रक्कम असते ती प्रत्येक महिन्याला जमा करतो त्या खात्यामध्ये. तर भारतातील नागरिक हे पोस्ट ऑफिसचं आर डी अकाउंट आहे ते ओपन करू शकतात. ही पाच वर्षाची आर डी योजना आहे. कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला शंभर रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये तुम्ही जमा करू शकता. महिन्याला कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त आपण किती रुपये याच्यामध्ये जमा करू शकतो. सहा पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर या योजनेचं आहे. पोस्ट ऑफिसची तिसरी महत्त्वाची बचत योजना म्हणजेच national saving time deposit account, ज्याला आपण टी डी अकाउंट म्हणतो किंवा फिक्स्ड डिपॉझिटच्या नावाने आपण या योजनेला ओळखतो. एफ डी अकाउंट सुद्धा आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करता येतं. पोस्ट ऑफिसच्या एफ डी अकाउंटमध्ये आपल्याला कमीत कमी हजार रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये जमा करता येतात. कमीत कमी आपण हजार रुपये जमा करू शकतो. पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला ते एका वर्षासाठी एफ डी करता येते, दोन वर्षासाठी एफ डी करता येते, तीन वर्षासाठी आणि पाच वर्षासाठी एफ डी करता येते. आता एफ डीमध्ये काय असतं की सगळी रक्कम आपण एकाच वेळी खात्यामध्ये जमा करतो आणि त्याच्यावरती जे ठरवलेलं व्याजदर असेल ते आपल्याला व्याज मिळतं. तर जर समजा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये एका वर्षासाठी एफ डी केली तर त्याच्यावरती व्याजदर जे आहे ते सहा पॉईंट नऊ टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. दोन वर्षाच्या एफ डीवरती सात पॉईंट झिरो टक्के म्हणजे सात टक्के व्याजदर मिळतं. तीन वर्षाच्या एफ डीवर सात पॉईंट एक टक्के व्याजदर मिळतं. तसंच पाच वर्षाच्या एफ डीवर सात पॉईंट पाच टक्के म्हणजे साडेसात टक्के आपल्याला व्याजदर इथं मिळतं. पोस्ट ऑफिसची एफ डी योजना ही सुद्धा भारतातील नागरिकांसाठी योजना आहे. एक व्यक्ती याच्यामध्ये कितीही अकाउंट ओपन करू शकतो. एका व्यक्तीला कितीही अकाउंट ओपन करता येणार आहे. तुम्ही कितीही एफ डी करू शकता. पोस्ट ऑफिसची चौथी महत्त्वाची बचत योजना म्हणजे national saving monthly income account M I scheme किंवा मासिक उत्पन्न योजनेने आपण या योजनेला ओळखतो. एम I स्कीममध्ये काय असतं की आपण वन टाइम डिपॉझिट करतो, म्हणजे सगळे रक्कम आहे ते एकाच वेळी डिपॉझिट करतो आणि त्याच्यामध्ये व्याज जे आहे ते आपल्याला प्रत्येक महिन्याला मिळतं. पोस्ट ऑफिसची एम I scheme ही भारतातील नागरिकांसाठी योजना आहे. प्रत्येक महिन्याला आपल्याला याच्यामध्ये उत्पन्न मिळतं, म्हणजे व्याज आहे ते प्रत्येक महिन्याला आपल्याला खात्यामध्ये मिळतं. कमीत कमी याच्यामध्ये आपण हजार रुपये तर पुढे हजारच्या मल्टिपलने जास्तीत जास्त एका अकाउंटमध्ये नऊ लाख रुपये, जर जॉईंट अकाउंट असेल तर पंधरा लाख रुपये. जॉईंट अकाउंट म्हणजे दोन व्यक्ती मिळून जर तुम्ही एक अकाउंट ओपन केलं असेल तर जास्तीत जास्त पंधरा लाख रुपये जमा करता येतात. पोस्ट ऑफिसच्या एम I scheme योजनेचा कालावधी हा पाच वर्षांचा आहे. पोस्ट ऑफिसची पुढील योजना आहे senior citizen saving scheme. Senior citizen saving scheme ही ज्येष्ठ नागरिकांसाठी बचत योजना आहे. साठ वर्षापुढील व्यक्ती हे खातं उघडू शकतात. याच्यामध्ये जर डिफेन्स सेक्टरमधील रिटायर पर्सन असेल तर पन्नास ते पंचावन्न वयोगटातील सुद्धा व्यक्ती हे खातं ओपन करू शकतात. याच्यामध्ये कमीत कमी हजार रुपये तर जास्तीत जास्त तीस लाख रुपये जमा करता येतात.
याचं व्या याच्यावरती व्याजदर जे मिळतं ते आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर या योजनेचं आहे. याच्यामध्ये टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतो, कर लाभ सुद्धा आपल्याला घेता येतो, म्हणजे टॅक्स डिडक्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता एटी सी अंतर्गत. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम योजनेचा कालावधी हा पाच वर्षांचा आहे. पाच वर्षांनंतर तुम्हाला खातं बंद करता येतं. पोस्ट ऑफिसची पुढील योजना आहे ती म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड, ज्याला शॉर्टमध्ये आपण पीपीएफ असं म्हणतो. पीपीएफ ही योजना ही भारतातील नागरिकांसाठी बचत योजना आहे, ज्याच्यामध्ये कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये पाचशे रुपये तर जास्तीत जास्त एका आर्थिक वर्षामध्ये दीड लाख रुपये जमा करता येतात. तुम्ही एकाच वेळी सुद्धा दीड लाख रुपये जमा करू शकता किंवा टप्प्याटप्प्याने सुद्धा तुम्ही दीड लाख रुपये जास्तीत जास्त जमा करू शकता. या योजनेमध्ये आपल्याला कर लाभ सुद्धा घेता येतो, टॅक्स डिडक्शन सुद्धा एटी सी अंतर्गत आपल्याला घेता येतं. पीपीएफ योजनेचे जे सध्याचे व्याजदर आहे ते सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. पीपीएफ अकाउंटमध्ये आपल्याला एका वर्षानंतर कर्जाची सुविधा मिळते. पाच वर्ष होईपर्यंत आपण कर्ज सुद्धा या योजनेतून घेऊ शकतो. पीपीएफ योजनेचा टोटल कालावधी आहे तो पंधरा वर्षांचा कालावधी आहे. पोस्ट ऑफिसची पुढील योजना आहे ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी अकाउंट सुद्धा आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये उघडता येतं. सुकन्या समृद्धी ही दहा वर्षाखालील मुलींसाठी बचत योजना आहे. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये एका मुलीच्या नावाने एकच खाते उघडता येतं. समजा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केलं असेल किंवा दुसऱ्या बँकेत अकाउंट ओपन केलं असेल आणि पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करायला जाल तर ते तुम्हाला अकाउंट ओपन करता येणार नाही. एका मुलीच्या नावाने हे एकच अकाउंट ओपन करता येतं. या योजनेमध्ये कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये अडीचशे रुपये तर जास्तीत जास्त एका आर्थिक वर्षामध्ये दीड लाख रुपये जमा करता येतात. सुकन्या समृद्धी योजनेचे व्याजदर आहे ते आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. या योजनेमध्ये आपल्याला कर लाभ सुद्धा मिळतो. तुम्ही एटीसी अंतर्गत टॅक्स डिडक्शन घेऊ शकता. सुकन्या समृद्धी योजनेचा कालावधी हा टोटल एकवीस वर्षांचा कालावधी आहे. खाते उघडल्यापासून एकवीस वर्ष आपल्याला या अकाउंटमध्ये अमाऊंट जे आहे ते डिपॉझिट करावी लागणार आहे. पोस्ट ऑफिसची पुढील योजना आहे ती किसान विकास पत्र. किसान विकास पत्र हे देशातील नागरिकांसाठी बचत योजना आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वन टाइम डिपॉझिट करावे लागते, म्हणजे सगळी रक्कम आहे ते एकाच एकाच वेळी जमा करावी लागते. त्याच्यामध्ये आपण कमीत कमी हजार रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये जमा करू शकतो. जास्तीत जास्त डिपॉझिट करण्याचे लिमिट दिलेले नाही. या योजनेचं व्याजदर आहे ते सात पॉईंट पाच टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. आणि या योजनेचा कालावधी हा टोटल एकशे पंधरा महिने आहे, म्हणजे नऊ वर्षे आणि सात महिने एवढा या योजनेचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अमाऊंट आहे ती डबल करून मिळते. पोस्ट ऑफिसची पुढील योजना आहे ती म्हणजे national saving certificate. National saving certificate हे देशातील नागरिकांसाठी बचत योजना आहे. याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला हजार रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये जमा करता येतात आणि याच्यामध्ये सुद्धा वन टाइम डिपॉझिट आहे, म्हणजे तुम्हाला सगळी रक्कम आहे ते एकाच वेळी जमा करावी लागेल. या योजनेमध्ये सुद्धा आपल्याला कर लाभ मिळतो. तुम्ही टॅक्स डिडक्शन घेऊ शकता इन्कम टॅक्स ऍक्ट एटी सी अंतर्गत. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट योजनेचे सध्याचे जे व्याजदर आहे ते सात पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट योजनेचा कालावधी हा टोटल पाच वर्षांचा कालावधी आहे. पोस्ट ऑफिसची पुढील महत्वाची योजना आहे ती म्हणजे महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट. महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट हे देशातील महिलांसाठी बचत योजना आहे. या योजनेमध्ये कमीत कमी हजार रुपये तर जास्तीत जास्त दोन लाख रुपये जमा करता येतात. या योजनेमध्ये सुद्धा आपल्याला वन टाइम डिपॉझिट करावे लागते, म्हणजे सगळे रक्कम आहे ते एकाच वेळी जमा करावे लागते.
या योजनेचे व्याजदर आहे ते सात पॉईंट पाच टक्के प्रतिवर्ष, साडेसात टक्के व्याजदर या योजनेचं आहे. महिला सन्मान सेव्हिंग Certificate या योजनेचा कालावधी हा फक्त दोन वर्षांचा कालावधी आहे. महिला सन्मान सेव्हिंग Certificate ही योजना लवकरच बंद केली जाणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर ही योजना आपल्याला बघायला मिळणार नाही किंवा या योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार नाही. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही योजना चालू असणार आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट ही योजना बंद करेल किंवा कदाचित चालू ठेवेल. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ह्या आहेत पोस्ट ऑफिसच्या दहा महत्त्वपूर्ण बचत योजना. तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देईन, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व योजनांचे व्हिडिओ बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.